नमस्कार मित्रांनो, पहिल्यांदा vision board करण्यासाठी आपल्याला canva app डाउनलोड करून घ्यावं लागेल. जर तुमच्याकडे canva app नसेल तर जस्ट प्ले स्टोअरमध्ये जाऊन तुम्ही टाईप करा Canva app, Canva app, Canva app download. हा canva app आपल्याला डाउनलोड करायचा आहे. फोटो व्हिडिओ एडिटर कॅनवा माझ्याकडे ऑलरेडी डाउनलोडेड असल्यामुळे ते अपडेट दाखवतं. मी तिथे अपडेट करते आहे. अपडेट होईल, तुमच्या बाबतीत तो इन्स्टॉल होईल. विजन बोर्डसाठी आपण जाणार आहोत. आपल्याला दोन हजार चोवीससाठी आता विजन बोर्ड्स करायचे आहेत. चला तर मग स्टार्ट करूया. vision board बनवायचा कसा, दोन हजार चोवीससाठी आपलं भविष्य ठरवणार आहोत आपण. चला तर मग सुरुवात करूया. पहिल्यांदा तुम्हाला vision board असं टाईप करावं लागेल. vision board. आता इथे vision board, vision board Cola collage तुम्हाला click करावं लागेल. त्याच्यानंतर तुम्ही बघाल वेगवेगळे टेम्पलेट्स इथं तुम्हाला ओपन झालेले दिसतील. पण त्याच्या आधी इथे ज्या तीन लाईन्स आहेत त्याच्यावर तुम्हाला click करावं लागेल. त्याच्यावर click केल्यानंतर तुम्ही स्क्रोल डाऊन करा खाली आणि तुम्हाला एक ऑप्शन येईल, खूप खाली जावं लागेल, फ्री, कारण याच्यामधले बरेचसे टेम्पलेट्स हे फ्री पण आहेत आणि पैसे देऊन पण करता येतात. आपण आत्ता फ्री व्हर्जन अप्लाय करणार आहोत. फ्रीवर click करा आणि खाली अप्लाय बटनवर टिक करा. ओके, आता तुम्हाला जे काही दाखवले जातील विजन बोर्डचे टेम्पलेट्स हे तुम्हाला फ्रीमधले मिळालेले आहेत. आपण आता दोन हजार चोवीससाठी vision board तयार करणार आहोत. चला तर मग असे वेगवेगळ्या पद्धतीचे विजन बोर्डचे टेम्पलेट्स तुम्हाला इथे अवेलेबल झालेले दिसतील. तुम्ही यातला कोणताही एक सिलेक्ट करू शकता. आता आपण एक vision board आपण सिलेक्ट करणार आहोत. आता मी या विजन बोर्डच्या टेम्पलेटवर टिक केलं. तिथे टिक केलं की ती स्क्रीन जी तुमची तुम्ही सिलेक्ट केली आहे ते पेज या विजन बोर्डवर तुम्हाला दिसेल. आता हा टेम्पररी vision board त्यांनी दाखवला आहे, म्हणजे तुम्हाला ट्रॅव्हलिंगमध्ये तुमचे काही अपेक्षा असतील, तुम्ही इथे फिरायला जाणार आहात, आयफेल टॉवर बघायला जाणार आहात, किंवा तुम्ही यावर्षी कुठला छंद जोपासणार असाल तर गिटारची इमेज दिलेली आहे. तुमचे हेल्थबद्दलचे काही अफर्मेशन्स असतील किंवा तुम्ही काही ठरवले असतील तर त्याच्याविषयीचा फोटो तुम्हाला इथे डाउनलोड करायचा आहे. तुम्ही नवीन लॅपटॉप घेणार असाल, तुमच्या काही ड्रीम्स असतील, फॅमिलीबरोबर तुम्ही कसं टाईम स्पेंड करणार आहे, रिलेशनशिपबद्दल, असे वेगवेगळ्या पद्धतीचे फोटो तुम्हाला आता इथे घालायचे आहेत. बरं, ते घालायचं कसं? खूप सोपी पद्धत आहे. एखादा फोटो, आता आयफेल टॉवर, त्याच्यावर मी click केलं. त्या फोटोवर तिथे आपण click केल्या केल्या खाली ऑप्शन्स येतात. रिप्लेस, रिप्लेस करायचं असेल तर कुठला रिप्लेस, रिप्लेसवर मी click केलं. रिप्लेसवर click केल्यानंतर जर गॅलरीमध्ये तुमच्याकडे ऑलरेडी फोटो सेव्हच असतील तर गॅलरीच्या ऑप्शनवर click करा आणि तुम्हाला वेगवेगळे ऑप्शन्स ओपन दिसतील. जर तुम्ही फोटोजवर click केलात फोटोजवर click केलात तर तुम्हाला काय हवं आहे, आता तुम्हाला मनी click करायचं आहे, पैशाच्या इमेजेस येतील. हे जे प्रो साईन्स दाखवलेलं आहे क्राऊन, तिथे तुम्हाला पैसे पे करावे लागतात. जर तुम्हाला एखादी फ्री इमेज घ्यायची असेल तर तुम्ही फ्री इमेज ही तिथे अपलोड करू शकता. आता याची साईजसुद्धा तुम्ही कमी जास्त करू शकता. तीन डॉटवर टिक केल्यावर पण तुम्हाला खाली बरेचसे ऑप्शन्स अवेलेबल दिसतील. जर तुम्हाला हा फोटो नको असेल तर तुम्ही तो डिलीटही अशा पद्धतीने मारू शकता. चुकून गडबडीत तुम्ही एखादं बटन दाबलात आणि तुम्हाला ती ॲक्शन बॅक घ्यायची असेल तर कॅनवामध्ये दोन वेळा तुम्ही बॅक ॲरो जर प्रेस केलात तर मात्र तो तुम्हाला बॅकमध्ये तीच इमेज परत आणून देईल. अजून कुठला जर तुम्हाला फोटो click करायचा असेल त्याच्यावर click करा, रिप्लेसमध्ये जा, अपलोड केलेले फोटो ठेवा तुमचे. आता सपोज तुम्हाला एखादी कार घ्यायची असेल तर रिप्लेसमध्ये जा, गॅलरीमध्ये आता ही एक कार मी ऑलरेडी घेऊन ठेवली आहे तर ती तिथे बऱ्यापैकी विजिबल होईल. आता जेव्हा तुम्ही फोटो ॲडजस्ट करताना तेव्हा त्याला अशा बाजू असतात. एखादा डॉटला वर उचलला तर त्याची साईज खूप मोठी किंवा खूप छोटी झालेली दिसेल. साईडला ॲरो click केला तर त्याची साईज वाढेल. ज्या बाजूला तुम्हाला त्याची साईज वाढवायची ती साईज वाढेल. ओव्हरऑल जर तुम्हाला साईज कमी करायची असेल तर मात्र तुम्हाला राऊंड डॉटवर click करावं लागेल. आता ती लायन्स कुर्सनर अशा पद्धतीने तुम्ही इथे ठेवू शकता. फॅमिलीचा एखादा फोटो तुम्हाला पाहिजे असेल, रिप्लेस करा, गॅलरीमध्ये सेव्ह असेल तुमचे. येस, हां, here is my family photo. Then I take this to the family photo, reduce the size. So जर तुम्हाला हे फॉन्ट्स नको असतील की फॉन्टवर फॉन्टवर click केलं, एफ फॉन्ट्स, मग हे एरियल, फायरफोडा असे वेगवेगळ्या पद्धतीचे आता हे फॉन्ट्स चेंज झालं. आता तुम्हाला जर हा पाहिजे असेल हँडरायटिंगचा तर कॅनवा स्टुडंट आता या पद्धतीने ते लिहिलं जाणार. अशा पद्धतीने तुम्ही फॉन्टसुद्धा चेंज करू शकता. तुम्ही टेक्स्ट स्टाईलसुद्धा चेंज करू शकता. आता हे मोठं तयार होईल, शेड्यूल केल्यावर छोटे येईल. अशा वेगवेगळ्या प सी ऑलवर केलात तर खाली खाली तुम्हाला फॉन्ट्स दिसतील. त्याच्यानंतर तुम्हाला परत कलर्स चेंज करायचे असेल, तुम्हाला तो कलर नको असेल तर त्याच्यामध्ये खाली जाऊन त्या कलरवर तुम्ही जर click केलात तर हे बघू शकता. फॅमिलीचा मोठं करते दिसण्यासाठी, तर तुम्हाला फॅमिलीच्या ह्याच्यामध्ये कलर चेंज दिसतील. टेक्स्टचे कलर पण तुम्हाला इथून बदलता येतात. ओके, थोडंसं कमी जास्त तुम्हाला ते गोल फिरवायचं असेल तर अशा पद्धतीने तुम्ही हलवू पण शकता. त्याची साईज कमी करायची असेल तर या राऊंडवर जाऊन तुम्हाला ते कमी करावे लागतील. तो वर खाली हलवायचा असेल तर या बटनावर तुम्हाला हलवून click करून इथे ठेवता येतं. अशा पद्धतीने तुम्ही तुमचे लिहू शकता, बोल्ड करू शकता लेटर्स. बोल्ड केले तर अशा पद्धतीने हे लेटर्स बोल्ड दिसतील. इटॅलिकमध्ये पाहिजे असेल तर इटॅलिक दिसतील तुम्हाला. अंडरलाईन पाहिजे असेल तर अंडरलाईन दिसतात. अशा पद्धतीने तुम्ही ते अरेंज करू शकता. ओके, त्याच्यानंतर तुम्ही तुमची गाडी झाली, पैसा झाला, फॅमिली फोटो झाला, then तुम्ही एक्सरसाइजसाठी तुम्ही काही फोटोज वगैरे ॲड करणार असाल तर रिप्लेसमध्ये जा. फोटोजमध्ये सुद्धा तुम्हाला एक्सरसाइजचे फोटो पाहिजे असतील, एक्सरसाइज सर्च करा. एक्सरसाइजचे तुम्हाला फ्री फोटो असतील तर एखादा click करून तुम्ही इथे करा. तुम्ही किती दिवस किती मिनटं एक्सरसाइज करणार असाल तर ते इथे तुम्ही टाईप करून घ्या. Daily fifteen minutes, twenty minutes exercise. Then such a way you can finish your vision board. Just now click upper left side corner and download button, then P N G image, J P G or P N G, then click download, and here is your vision board ready. It's wow feeling now, it's completely done. Very good.